हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर एक द दहा ते बारा दिवस झाले बघा व्हिडिओ काय लॉंग काय व्हिडिओ बनवला नव्हता. तर काय कारण होतं काय नाही तर पुढे नक्कीच सांगणार आहे तुम्हाला. तर आज आहे बघा रविवार, तर म्हणलं चला पोरांसाठी काहीतरी वेगळं बनवावं. आणि सकाळी सकाळी ना नाश्ता तर बनवावाच लागतो. रविवार म्हणलं ना पोरांना सकाळी सकाळी नाश्ता लागतो. तर चाललंय माझं सकाळी सकाळी नाश्ता बनवायचं. तर बघूया आपण काय बनवते मी. आज छान असं सकाळी सकाळी नाश्त्यासाठी पोरांच्या माझं चाललं इडली बनवायची. तर ना आज ना रव्याची इडली बनवली बघा मी. तर माऊलीच्या ना भरपूर असं आवडीचे. आणि इकडं म्हणलात तर इकडं सांबार बनवण्यासाठी बघा आज छान असं मुगाची डाळ टाकली शिजायला. सकाळी सकाळी ना देवपूजा आवरून घेतली. पण काय झालं माहिती आहे का, आज नाही ते फुलं भेटली. तर काल ना भरपूर अशी फुलं भेटली होती बघा, पण आज काय फुलं भेटली नाही तर. आणि बाहेरचं अगदी छान असं वातावरण, सकाळी सकाळी कोवळं ऊन पडले. आणि आज ह्यांची तब्येत ठीक नसल्यामुळं ना ह्यांनी पण उशिरा उठलेत आणि काम पण आवरायचं उशिरा चाललंय. अगदी छान असं तुळशीची पूजा वगैरे केली इकडं. बघू छान असं सकाळी सकाळी कोवळं ऊन पडलंय. आणि इकडे इकडे बाळा, आणि बाळाची ना तब्येत अजिबात बरी नाही. तर पुढं सांगणारच आहे मी बाळाला आणि बाळाबरोबर आणि माझ्याबरोबर काय झालंय तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. आणि असं बघा आपली इडली बनवून झालेली एकदम गरमागरम. आणि इकडं सांबर, आणि इकडं माऊली बसलाय नाश्ता करायला, आणि इकडे ह्यांनी पण बसलेत नाश्ता करायला. तर या तुम्ही पण नाश्ता कराय सगळेजण. दहा ते बारा दिवस ना व्हिडिओ बनवायचं बनवायचं कारण तर मी शॉर्ट व्हिडिओ बनवत होते आणि लॉंग व्हिडिओ काय बनवायची माझी इच्छाच होत नव्हती आणि बनवलं पण नाही मी. तर असं कारण होतं बघा. आठ एक आठवडा झालं माझा आणि माऊलीचा ॲक्सिडेंट झाला होता. तर बघा असं माऊलीला असं भरपूर असं दाखवते बॅक कॅमेऱ्याने. बघा माऊलीला ना इथं असं भरपूर असं लागलेलं, हे सगळं पायनं सगळं रक्ताबंबळ झालेला. तर आता आठवडा झालं दवाखान्यात ही नेल्यामुळे थोडंसं कमी झाले, तरी अजून भरपूर अशी जखम आहे. आणि इकडं सुद्धा एवढं इथं सुद्धा लागलेलं बघा, थोडी थोडीशी जखम ना आता सुकायला लागली. अजून दुखते का? तर इथं एवढी मोठी जखम झालेली. अजून बाळा कुठं लागलेला? हां इथं खांद्याला, इथं इथं पण अशी जखम झालेली. अजून इथं इथं पोटाला, आणि इथं थोडंसं बघा इथं सुद्धा थोडंसं खरवडलेलं, इथं इथं थोडंसं खरवडलेलं. आणि मला सुद्धा मला सुद्धा इथं थोडंसं खरवडलेलं बघा. आणि इकडं अजून एवढीशी जखम आहे, दुखत आहे ही पण जखम अजून एक आठवडा झाला बघा.
तर अशी झालेली. तर भरपूर असं भरपूर असं संकट आलेलं आमच्यावर. ती जर नाव काढलं ना इतकी भीती वाटते ना, अजूनसुद्धा भीती वाटते. इतकं भरपूर असं स- संकट आलेलं. एका म्हणजे असं एक फूट एक आमच्या समोरच गाडी होती, ते ते गाडीचा ना आमच्या गाडीचा अशी इतकी जोरदार जोरदार एकदम धडक झाली. अजून ती नाव काढलं ना असं असं डोकं असं हे होते बधीर आणि इतकी भीती वाटते ना, असं कोणासुद्धा समोर होऊन अचानक एका दोन मिनिटातच आमच्या असं इतकं डेंजर घडलं होतं आमच्याबरोबर. तर मला व्हिडिओ काढायची काहीच इच्छा होत नव्हती, तर मला चला तुमच्याबरोबर पण शेअर करावं. आणि माऊलीची अजून जखम काय बरोबर झाली नाही. दोन तीन दिवस ना असं डोकं नुसतं असं बधीर झाल्यासारखं झालं होतं, काही समजत नव्हतं. साधी समोरनं सहज गाडी गेली ना तर इतकी भीती वाटत होती मला, तर काही विचारायलाच नको. ती गाडीकडे सुद्धा बघ वाटत नव्हतं आणि गाडीवर सुद्धा बसायची जर इच्छा होत नाही, अजून सुद्धा होत नाही माझी. इतकं भयानक घडलं होतं आमच्यासोबत. बापरे, एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला ना काय सांगायला सुद्धा नको तुम्हाला, इतकं भयानक झालं. आम्ही अक्षरशः गाडीवरून असं इतकं फरफडत असं एक एक दोन तीन वावा असं फरफडत गेलतो आणि रस्त्याच्या असं साईडला जाऊन असं फरफडत साईडला पडलो होतो. आणि ते पुढचे गाडीवाले सुद्धा त्यांना सुद्धा भरपूर लागलं होतं, त्यांना तर उठता बसता येत नव्हतं. त्यांना तर अक्षरशः गाडीमध्ये मोठ्या गाडीमध्ये टाकून नेलं त्यांना, त्यांना पण भरपूर लागलं होतं. ते जर मला क्षण आठवला ना अजून असं मला इतकी भीती वाटते ना, अक्षरशः सांगायला सुद्धा नको, इतकी भीती वाटते. आणि आम्ही सुद्धा ना इतकं घाबरलेलो बघा, स्वामींची कृपा म्हणून आम्हाला काही झालं नाही. इतकं इतकं भयानक घडलं होतं ना तर काही विचारायलाच नको. तर मला तर गाडीवर बसता येत नव्हतं आणि बसूच वाटत नव्हतं. मग मी त्यांना तिथं फोन करून बोलवलं बघा, ते तिथं आले. मग आम्ही रिक्षात आलो. तिथं तिथून नंतर न परत आम्हाला लगेच ह्यांनी दवाखान्यात नेलं आणि मग परत घरी आलो बघा. असं चार दिवस चार दिवस ना मोबाईल हातात घ्यायची काही इच्छाच होत नव्हती माझी. तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं पण काय म्हणते तसं मला ते व्हिडिओज बनवू वाटत नव्हतं. माऊली तर इतका घाबरला होता ना, भरपूर असं रडत होता. अजून दोन तीन दिवस ते माझ्या म्हणजे फोन आला ना माझ्या बहिणीचा, तर ते फोन उचलायला नको म्हणतो, नको म्हणतो, जायलाच नको म्हणतो आपल्याला तिकडं, असं झालं आपण तिकडे गेल्यावर आता नको. काय बघा कुठली गोष्ट कधी होईल ते सांगता येत नाही. एका दोनच मिनटात आम्ही घरापासून आलो, दोनच मिनटात तेवढं तितकं भयानक झाले. चला तर असं झालेलं बघा आमच्यासोबत, असं कोणासोबत सुद्धा व्हायला नको आणि माझ्यासोबत कधीसुद्धा झालं नव्हतं, हे पहिलेच बार आहे. तर मला अजून काही श काही भरपूर अजून आहेत पण मला असं सांगूच वाटत नाही. भरपूर असं हे होतं, एकदम त्रास होतोय आणि ती नावसुद्धा काढू वाटत नाही, ते क्षणसुद्धा आठवू वाटत नाही. इतकं बेकार झालं होतं ना बोलायलाच नको. इतकी अख्खीच ती इतकी अख्खी रस्ताच भरला होता बघा, इतकी पब्लिक आणि इतकी लोकं होती ना, अशी भरपूर सगळी माणसंच माणसं आणि गाड्याच गाड्या होत्या त्यावेळेस. आमचा ॲक्सिडेंट झाला होता त्यावेळेस काही विचारायलाच नको. इतकी गर्दी सारी, त्या बा त्या पण माणसांना भरपूर असं लागलो, त्यांना पण उठता सगळ्या गाडीवर सगळं सा रस्त्या सगळ्या रोडवर ना सगळं सामान सगळ्या ते मान त्यांच्या गाड्या आमच्या गाड्या आणि सगळी माणसंच माणसं, इतकं असं पब्लिक. एक दहा मिनटं ना इतकी अशी गर्दीच गर्दी झाली बघा, इतकं भयानक घडलं होतं. असं कोणासोबत सुद्धा घडायला नको, मला इतकी अजूनसुद्धा भीती वाटते. माऊली तर लय रडत होता, लय भीती वाटत होती माऊलीला तर, आहे ना माऊली लय रडत होता ती तर त्याला लय भीती वाटत होती.
त्याचं तर नुसतं असं रक्ताबंबळ पाय झालेला. अजून सुद्धा त्याची जखम आहे बघा. ती की चार दिवस शाळेत पण नव्हतं पाठवलं मी त्याला. तिथं अजून जखम आहे, तरी पण ती लय खोड्या करतो, शांत बसत नाही. अजून असं भरपूर असं लागलं होतं बरं का, पण त्याला इथं असं तसली पन्न्याची चप्पल होती म्हणून, ती तसली मोठ्या पट्ट्याची चप्पल होती म्हणून त्याचं थोडंसं राहिले लागलं नाही. चला मग इथंच व्हिडिओ स्टॉप करते, अजून काही मला बोलूसं वाटत नाही.